प्रेक्षक हो, नमस्कार. आज आपण एका नवीन विषयावरती बोलणार आहोत. हा विषय वास्तविक पत्रकारांशी निगडीत असाच आहे. पत्रकारांशी यासाठी की यामध्ये खरे पत्रकार कोण आणि अनधिकृत म्हणजे बोगस हे कोण, या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. वास्तविक जे खरे पत्रकार आहेत ते खरेच आहेत, परंतु जे बोगस फोफावलं आहे आजकाल मोठ्या प्रमाणात यूट्यूबर म्हणजे पत्रकार नाही हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. पोर्टल म्हणजे पत्रकार नाही. अधिकृत कोण तर RNI, PRGI, Bharat सरकार नाही, भारत सरकारच्या मंत्रालयाकडे ज्यांची नोंदणी आहे, म्हणजे ज्या वर्तमानपत्राचे, साप्ताहिकाचे, मासिकाचे, असे वर्तमानपत्राचे जे प्रतिनिधी असतील, जे रिपोर्टर असतील, जे संपादक असतील ते खरे पत्रकार. TV चॅनलचे पत्रकार म्हणजे MIB broadcasting. आजकाल काय झालं आहे, जो तो उठतोय नवीन नवीन त्या यूट्यूबवरती, यूट्यूबला काय काय असं हे नाही आहे का, कोणतं बंधन नाही आहे, कोणी पण त्याच्यावरती रिॲक्ट होऊ शकतो, कोणी पण हे करू शकतं. आजकाल काय झालं आहे की पत्रकारितेचं शिक्षण नाही, त्याच्यातली कोणती काही गोष्टी माहीत नाहीत. म्हणजे ज्यांचं जर्नालिझम झालं आहे ते लोक एकदम आचारसंहितेमध्ये राहून त्या गोष्टी करतायत, परंतु हे जे मध्ये मध्ये यायला लागलं आहेत, हे जे काही महाभाग आहेत इतक्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे तालुक्यात असतील, जिल्ह्यात असतील, राज्यात असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात यांचा एक भरणा व्हायला लागला आहे की खऱ्या पत्रकारांना यांच्यामुळे बदनाम व्हायला लागला आहेत. खरे पत्रकार फार म्हणजे बॅकला आहेत आणि हे जे यूट्यूबर जे पुढे यायला लागले आहेत ना, यांच्याकडे कोणती कॅपॅसिटी ना कोणतं काय, धाडसाने पुढे जायचं, एखाद्याला विचारायचं, एखाद्या डॅशिंगपणा करायचा, फार मोठा पत्रकार आलो असं दाखवायचं, हे जे काही चाललं आहे आजकाल, तर ह्याला काही अर्थ नाही आहे. पत्रकारितेचं कोणतंही लायसन नसताना आपण ह्या ज्या गोष्टी करतोय ह्याचं काय?
भारत सरकारकडे जी वर्तमानपत्र आहेत, साप्ताहिक आहेत, मासिक आहेत, यांच्या प्रत्येक जे अपडेट आहे, यांचे जे पेपर आहेत हे भारत सरकारकडे जातं, त्याचं ऑडिट वगैरे केलं जातं, त्याचा लेखाजोखा ठेवला जातो. तसं ह्या लोकांचं काही नाही आहे, बंधनं नाहीत, कुठली नियमावली नाही, कोणतं काय नाही. एका तुटपुंज्या काहीतरी चिरेमिरेच्या नादाखाली हे लोक येणार, कोणाकडून तरी काहीतरी पैसे घेणार, त्या बातम्या वगैरे करणार. असा धंदा, पत्रकारितेचा धर्म कुठेही राहिलेला नाही. आजकाल पत्रकारितेचा धंदा ह्या लोकांमुळे मांडलेला आहे असं मला वाटतं. आणि हा जो धंदा झाला आहे हा फार मोठ्या प्रमाणात सुखावला आहे. ते म्हणतात ना, काळ सुखावला आहे, तर खरोखरीच पत्रकारांच्या माध्यमातून मला खऱ्या पत्रकारांच्या माध्यमातून खरोखर सांगायचं आहे की ह्या गोष्टी जर कुठे जर आवाज जर उठवायचे जर असेल ह्या लोकांवरती, तर लवकरच आपल्याला काहीतरी हातामध्ये घ्यावं लागेल, रिॲक्शन घ्यावे लागतील. कारण काय झालं आहे, यांच्यामुळे खरे पत्रकार बदनाम व्हायला लागले आहेत, डील पद्धत जास्त वाढायला लागली, खंडण्या जास्त वाढायला लागल्या आहेत, हे प्रकार व्हायला लागला आहेत. हे फक्त दिसून येत नाही आहे. आजकाल प्रत्येक जर काय झालं आहे, पत्रकार म्हणलं की लोक घाबरत आहेत. म्हणजे कोणते खरे पत्रकार काय ह्याचं लोकांना माहीत नसतं. राजकारणीसुद्धा अशा पत्रकारांना जर पाठीशी घालत असतील तर हे खरोखर पत्रकार आहेत का, हे तुम्ही जाणलं पाहिजे ना, समजून घेतलं पाहिजे. परंतु हे न होता हे इतकं फोपवायला लागलं की ह्याच्यामध्ये ह्यांना कवडीचं ज्ञान नसणारी लोकं, आणि त्याच्यामुळे फार अचकट बिचकट प्रश्न, काहीतरी वेगळंच काहीतरी चाललेलं आहे. हे न होता, अनधिकृत न होता अधिकृत पत्रकारिता करणं हे इतकं सोपं नाही. अनधिकृत तुम्ही कसेही याल, कसेही मांडाल, कसेही मांडणी कराल, तुम्हाला कोणीही पाठीशी घालेल, काही उद्या काही घटना घडली कोण तुम्हाला वाचवणार आहे किंवा काय. तसं अधिकृत पत्रकारांच्या बाबतीमध्ये घडत नाही. अधिकृत पत्रकारांना बंधनं आहेत, नियमावली आहेत, अटी आहेत, ते त्या अटीमध्ये राहून काही गोष्टी करतायत. आणि यांचं काय झालं आहे की यायचं कामधंदे नसल्यासारखं झालेलं आहे आजकाल. यूट्यूबर मोठ्या प्रमाणात हे करायला लागले आहेत. तुम्हाला पत्रकारिताच करायचं आहे तर जर्नलिझम करा, बाकीच्या गोष्टी करा, फ्रीलान्स करा, परंतु इतक्याही मोठ्या प्रमाणात तुम्ही हा धंदा मांडल्यासारखं करू नका, जेणेकरून खरे पत्रकार बदनाम होत आहेत.
हे नाही झालं पाहिजे. आजकाल पत्रकारितेला गालबोट लावणारे लोक जास्त प्रमाणात झालेले आहेत. हे थोडंफार आपण लक्षात घेतलं पाहिजे. पत्रकारिता इतकी सोपी नाही राजा हो. उगाच उठायचं, माईक घ्यायचं, काहीतरी घ्यायचं आणि आपण मांडत बसायचं, इतकी सोपी पत्रकारिता नाही आहे. नियमावली असतात, संपादक, उपसंपादक, कार्यकारी संपादक, व्यवस्थापक जे आहे इतक्या याच्यातून आपल्याला पत्रकारितेला म्हणजे जावं लागतं. बातम्या येतात, त्या घ्याव्या लागतात. तुमच्या बातम्या व्हिडिओ स्वरूपात तुम्ही दाखवतायत, परंतु एखादी घटना उद्या जर घडली तर त्याला जबाबदार कोण? अशा घटना घडत आहेत, अंगलट येत आहेत. त्याच्यामुळे खरं बनलं पाहिजे. खरी पत्रकारिता बना, अधिकृत बना, अनधिकृत नको. अनधिकृत बनल्यामुळे काय होतं आहे की फार सुकावलं जाते. अनधिकृत राहू नका, एवढंच आजच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. पत्रकारिता खरी पत्रकारिता करा, लायसन घ्या, जर्नलिझम करा. उगाच उठायचं, काहीतरी करायचं, दुसरा करतोय म्हणून आपण करतोय असं न होता खरे पत्रकार बना, एवढंच मला आजच्या या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा अजून देखील करणार आहोत. चला, धन्यवाद.